नमस्कार मित्रांनो, आपल्या Act Invest चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आपल्या स्टॉक मार्केटच्या बेसिक टू ॲडव्हान्स सिरीजमधील हा दुसरा व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण स्टॉक मार्केटच्या बेसिक गोष्टी क्लिअर केलेल्या होत्या आणि आजपासून आपण फंडामेंटल ॲनालिसिसला सुरुवात करणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फंडामेंटल ॲनालिसिस कशासाठी? तर मित्रांनो, जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करून पैसे कमवायचे आहेत तर सिम्पल आहे, दोन गोष्टींनी तुम्ही कमवू शकता. एक इन्व्हेस्टमेंट आणि दुसरं ट्रेडिंग. ट्रेडिंग हे शॉर्ट टाईमसाठी असतं आणि त्याच्यासाठी टेक्निकल ॲनालिसिस महत्त्वाचं असतं, ते आपण नंतर पाहणारच आहोत. आणि दुसरं इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक ही लाँग टाईमसाठी केली जाते. साधारणपणे एका वर्षापेक्षा जास्तीच्या गुंतवणुकीला इन्व्हेस्टमेंट बोललं जातं. तर अशा इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस गरजेचं असतं. तिथे तुमचं टेक्निकल ॲनालिसिस जास्त कामाला येत नाही. तर मित्रांनो, फंडामेंटल ॲनालिसिस काही वेगळं नाही. उदाहरणार्थ समजा तुम्हाला एक फोन घ्यायचा आहे, मग तुम्ही डायरेक्ट शॉपमध्ये जाऊन फोन घेणार आहेत का? नाही, तर तुम्ही आधी यूट्यूबवरती बघाल, फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती जाऊन चेक कराल त्याची प्राईस किती आहे, रॅम स्टोरेज किती आहे, त्याला दुसऱ्या फोनबरोबर कम्पेअर कराल. तर हे वेगळं काही नाही, हे फंडामेंटल ॲनालिसिस आहे. ठीक आहे. तर इकडे सुद्धा आपण असा स्टॉक घेण्यासाठी प्रत्येक कंपनीचा फंडामेंटल ॲनालिसिस करणार आहोत. आणि तुम्हाला एवढे सांगतो की तुमच्यापैकी काही लोकांची एफ डी असेल किंवा काही लोकांची म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक असेल किंवा काही लोकांची एस आय पी असेल, पण तुम्हाला एवढं इन्शुअर करतो की तुम्ही जर हे फंडामेंटल ॲनालिसिस व्यवस्थित शिकलात ना तर तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त रिटर्न काढू शकता. वर्षाचे तीस चाळीस टक्के रिटर्न आरामात निघतात. म्युच्युअल फंड पण काय करतात, आपल्यासारख्या रिटेलरचे पैसे एका ठिकाणी गोळा करतात आणि वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात. तर तुम्हीसुद्धा असे काही स्टॉक व्यवस्थित अभ्यास करून काढू शकता. सोपं आहे मित्रांनो. तर हे फंडामेंटल ॲनालिसिस शिकण्यासाठी आपण एका प्लॅटफॉर्मचा उपयोग करणार आहोत, त्याचं नाव आहे टिकर डॉट फिनॉलॉजी. इथून पुढे आपण जेही फंडामेंटल ॲनालिसिस करणार आहोत ते जवळपास सर्व तुम्हाला इथे भेटून जाईल. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं की भारतामध्ये दोन स्टॉक एक्सचेंज आहेत, एक एन एस ई आणि दुसरं बी एस ई. तर मित्रांनो, बी एस सीमध्ये जवळपास पाच हजारपेक्षा जास्त कंपन्या आहेत आणि एन एस सीमध्ये जवळपास दोन हजारपेक्षा जास्त कंपन्या लिस्टेड आहेत. तर आपल्याला या सात हजार कंपनींचे वन टू वन ॲनालिसिस करणे शक्य आहे का? प्रॅक्टिकली तर नाही. तर मग याच्यासाठी काय करावं लागेल की जेणेकरून मला समजेल की ह्या ह्या कंपन्या चांगल्या आहेत. तर याच्यासाठी मित्रांनो कंपनीचं शॉर्ट लिस्टिंग केलं जातं. तर कंपन्या शॉर्टलिस्ट कशा करायच्या, तर याच्यासाठी आपण पाच गोष्टी पाहणार आहोत. त्यातला पहिला पॉईंट आहे Screener. Screener म्हणजे त्या वेबसाईटला असं एक फीचर दिलेलं असतं की ज्यामध्ये तुम्ही तुमचा क्रायटेरिया टाकू शकता. तर मला सांगा मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट ही मोठ्या कंपन्यामध्ये केली गेली पाहिजे की लहान कंपन्यामध्ये? तर ओबियसली मोठ्या कंपन्यामध्ये, कारण तिथे तुमचा रिस्क कमी असतो. मोठ्या कंपन्यामध्ये पैसा हा जास्त असतो, त्यामुळे तिथे ऑपरेटर मॅन्युप्युलेशन करू शकत नाही. हा पॉईंट तुम्हाला थोडा डिटेलमध्ये सांगतो, नाहीतर तुम्ही दहा दहा रुपयांचे स्टॉक घेत बसाल. लक्ष द्या, महत्त्वाचा पॉईंट आहे हा.
तर ऑपरेटर म्हणजे जनरली मोठा इन्व्हेस्टर ज्याच्याकडे जास्त पैसा आहे तो. आणि मॅन्युप्युलेशन म्हणजे काय, तर तुम्हाला हर्षद मेहता स्कॅम माहीत असेल किंवा केतन पारेख दोन हजार एक घोटाळा किंवा दोन हजार आठमधील लेमन ब्रदर्स घोटाळा माहीत असेल. तर यामध्ये काय होतं, हे मोठे इन्व्हेस्टर एखाद्या स्टॉकला बाय करून वर घेऊन जातात आणि स्टॉक वर चालला आहे म्हणून आपल्यासारखे रिटेलर त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागतात. आणि त्यानंतर काही वेळाने काय होतं, ज्या मोठ्या इन्व्हेस्टरनी त्यामध्ये पैसे टाकले त्यांना आता चांगला प्रॉफिट होतोय, त्यामुळे ते ज्या स्पीडने पैसे टाकलेत ना त्या स्पीडने बाहेर पडतात. तर यामध्ये नुकसान हे आपल्यासारख्या रिटेलर इन्व्हेस्टरचं होतं. तर याला मॅन्युप्युलेशन बोललं जातं. तर हे फक्त लहान कंपन्यांमध्ये, लहान स्टॉकमध्ये शक्य होतं, कारण मोठ्या कंपन्यांमध्ये पैसे जास्त असतात आणि एवढे पैसे कोणाकडेही नसतात. बघा ना, समजा एक फक्त शंभर करोडची कंपनी आहे, तिच्यामध्ये फक्त दहा करोड जरी टाकले तरी तो स्टॉक दहा टक्क्यांनी मूव्ह होईल. आणि तेच समजा रिलायन्स I T सीसारखी दहा पंधरा लाख करोडची कंपनी आहे, तिच्यामध्ये हे शक्य होईल का? तर नाही, एवढे पैसे कोणाकडेच नसतात. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट ही अशा कंपन्यांमध्येच करायची असते जिथे आपले पैसे सेफ राहतील. तसे आता सेबीने बरेच रूल आणलेले आहेत आपल्यासारख्या रिटेलर इन्व्हेस्टरला वाचवण्यासाठी. जसे की तुम्ही एका टाईमला मॅक्सिमम एवढीच क्वांटिटी घेऊ शकता, एका टाईमला मॅक्सिमम स्टॉक एवढा वर गेला की अप्पर सर्किट, एवढा खाली गेला की लोअर सर्किट, असे नियम आणलेले आहेत. बाय the way, हे स्टॉकचं अप्पर सर्किट लोअर सर्किट तुम्ही इथं पाहू शकता. वेगळं काही नाही, सर्किट म्हणजे काय, त्या प्राईसच्या वर तुम्ही बाय करू शकत नाही आणि त्या प्राईसच्या खाली तुम्ही सेल करू शकत नाही. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट की कोणतीही कंपनी तिच्या प्राईजवरून कधीही ठरत नाही की ती लहान आहे की मोठी आहे. तर त्या कंपनीचं मार्केट कॅप ठरवतं की ती कंपनी मोठी आहे की लहान आहे. एक्झाम्पल, आपण एक कंपनी घेऊया, पिडलाईट इंडस्ट्री. याची सध्या प्राईज आहे सत्तावीसशे रुपये. आणि अजून एक कंपनी घेऊया I T C, आणि याची प्राईज आहे चारशे जवळपास चारशे पन्नास रुपये. परंतु I T C ही पिडलाईटपेक्षा कितीतरी मोठी कंपनी आहे. I T C निफ्टीमधील दुसऱ्या नंबरची सर्वात मोठी कंपनी आहे. तुम्हाला यांचं मार्केट कॅप दाखवतो. तर इथे पहा, पिडलाईटचं मार्केट कॅप आहे जवळपास दीड लाख करोड आणि I T सीचे आहे जवळपास सहा लाख करोड. तर इथे तुम्हाला समजेल की जवळपास पिडलाईटच्या तिप्पट मोठी I T C company आहे. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात असू द्या की कंपनीची प्राईस कधीही कंपनी लहान मोठी आहे हे ठरवत नाही. आणि आपण पुढे जाऊया, तर आपल्या पॉईंटवरती येऊया, Screener. तर स्क्रीनरवरती काय करू शकता तुम्ही, तुमचा क्रायटेरिया टाकू शकता. तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो. इथे पहा, सर्वांना Screener दिसतंय, इथे टच करा, त्यानंतर गो टू Screener, त्यानंतर असं काहीतरी ओपन होईल. आता इथे समजा आपल्याला मोठ्या कंपन्या पाहिजेत, मोठ्या म्हणजे काय, तर मार्केट कॅप मोठं पाहिजे. तर सरळ मी इथे टाकेन, फक्त एम जरी टाईप केलं तरी येऊन जाईल, मार्केट कॅप ग्रेटर दॅन एक लाख करोड. आणि लक्षात असू द्या, जे पण अमाऊंट तुम्ही टाकणार आहात ती करोडमध्ये असेल. त्यानंतर जर तुम्ही रन Screener केलं तर जेवढ्या पण कंपन्या एक लाख करोडपेक्षा मोठ्या आहेत ना त्या सर्व इथे तुम्हाला दिसतील. तर इथे किती कंपन्या आहेत, शहात्तर. तर भारतामध्ये एक लाख करोडपेक्षा मोठ्या फक्त शहात्तर कंपन्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही स्क्रीनरच्या मदतीने कंपन्या शॉर्टलिस्ट करू शकता.
इथे बाकीचेही क्रायटेरिया आहेत, तुम्ही स्वतः ते चेक करा. इथंपर्यंत सर्वांना समजलं असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊया. त्यानंतर आपला शॉर्ट लिस्टिंगचा पुढला पॉईंट आहे ब्रँड नेम. ब्रँड नेम म्हणजे काय, तुम्हाला एखादा ब्रँड माहिती आहे, तो ब्रँड बनला आहे, लोक त्याला ओळखतात, तर तो का बनला आहे, त्याच्यात क्वालिटी असेल, कस्टमरपर्यंत त्या प्रोडक्टची पोहोच चांगली असेल, प्रोडक्ट चांगला असेल, कंपनीची सर्व्हिस असेल, या सर्व गोष्टीमुळे तो ब्रँड बनलेला आहे. तर मग एखादा ब्रँड आहे तर आपला पहिला व्ह्यू काय होतो की तो ब्रँड जर बनला आहे तर मे बी ती कंपनीसुद्धा चांगली असेल. म्हणून जे काही ब्रँड मला माहीत आहेत, जे मला आजूबाजूला दिसत आहेत, ते सरळ तुम्ही इथे सर्च करू शकता. इथे टिकरवरती तुम्हाला एक फीचर भेटेल ज्यावर तुम्ही डायरेक्ट कंपनीचे नाव माहीत नसले तरी ब्रँडचे नाव टाकून सर्च करू शकता. समजा डॉमिनोज पिझ्झा काय नावाने लिस्टेड आहे, ज्युबिलियंट फूडवर्क. काढा बाजूला ही कंपनी, मी फक्त प्रोडक्टचं नाव टाकतोय. त्यानंतर समजा डव, तो मी जास्त वापरतो, तर डव काय नावाने लिस्टेड आहे, हिंदुस्तान युनिलिव्हर. लक्षात असू द्या, आपण फक्त कंपन्या शॉर्टलिस्ट करतोय, इन्व्हेस्टमेंटचा निर्णय घेत नाही. अजून एक घेऊया, समजा पुमा, तर पुमा इथे लिस्टेड नाही आहे. जे तुम्हाला वाटत आहेत, तुम्ही ऐकलेत ते सर्व प्रोडक्ट तुम्ही इथे सर्च करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही ब्रँड नेमने कंपन्या शॉर्टलिस्ट करू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया. आपला पुढला पॉईंट आहे सुपर इन्व्हेस्टर. तर मला सांगा, स्टॉक मार्केटमध्ये भारतामधील सर्वात मोठी व्यक्ती कोण आहे? तर सर्वांना माहीत आहे राकेश झुनझुनवाला. तसेच राधाकृष्ण दमाने आहेत, अजय केडिया आहेत. तर हे लोक खूप मोठे आहेत, करोडोंचा पैसा आहे यांच्याकडे. तर मला सांगा, हे लोक इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन असंच घेतील का? तर नाही, त्याच्यामागे त्यांचा स्टडी असतो, त्यांचं नॉलेज जास्त आहे, त्यांच्याकडे आतली इन्फॉर्मेशन जास्त आहे. मग जर आपण यांना फॉलो केलं आणि यांचा पोर्टफोलिओ आपल्याला बघायला मिळाला तर चांगलं असेल ना. तर त्याच्यासाठी कुठेही जायची गरज नाही. इथे तुम्हाला सुपर इन्व्हेस्टर दिसत असेल, ओपन करा याला. तर इथे जे तुम्हाला लोक दिसत आहेत ना, ते सर्व मार्केटमधील बिग बुल आहेत. सो सर्वजण राकेश झुनझुनवाला यांना ओळखता. आपण त्यांचा पोर्टफोलिओ पाहूया. तर इथे तुम्हाला त्या सर्व कंपन्या दिसतील ज्यामध्ये राकेश झुनझुनवाला यांची होल्डिंग आहे. इथे तेहतीस कंपन्या आहेत ज्यामध्ये यांची इन्व्हेस्टमेंट आहे. मग जर तुम्हाला वाटत असेल की या व्यक्तीचे डिसिजन चांगले आहेत, त्यांचा स्टडी चांगला आहे, तर काढा बाजूला या कंपन्या ॲनालिसिससाठी. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जे बाकीचे मोठे इन्व्हेस्टर आहेत त्यांचे पोर्टफोलिओसुद्धा चेक करू शकता. तर हा आपला सुपर इन्व्हेस्टर पॉईंट होता. त्यानंतर आपण पुढे जाऊया. आपला पुढला पॉईंट आहे मार्केट मूवर. तर मार्केट मूवर म्हणजे असे स्टॉक ज्यांनी मार्केटला एकतर खूप वर नेण्यामध्ये जास्त कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे किंवा एकतर खूप खाली नेण्यामध्ये जास्त कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. इथे तुम्ही म्हणाल की मार्केट वर नेण्याचं तर ठीक आहे, परंतु मार्केटला खाली नेण्याचं काय लॉजिक आहे? तर मित्रांनो, ते स्टॉक जरी खाली पडत आहेत ना, तरी त्यातील काही स्टॉक फंडामेंटली खूप चांगले असू शकतात आणि टेम्पररी काही बॅड न्यूजमुळे जरी ते खाली पडत असले तरी अशा स्टॉकमध्ये मल्टीबॅगर बनण्याचे चान्सेस जास्त असतात. तर स्क्रीनवरती येऊया. थोडंसं खाली जर तुम्ही स्क्रॉल केलं तर तुम्हाला इथे मार्केट मूवर म्हणून दिसेल. इथे तुम्हाला फिफ्टी टू वीक म्हणजे मागील एका वर्षामध्ये जे हाय किंवा लोच्या आसपास आहेत ते सर्व स्टॉक तुम्हाला पाहायला मिळतील.
या व्यतिरिक्त तुम्ही डायरेक्ट गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता. समजा all time high stock search केलं तर तुम्हाला आत्तापर्यंत जे हायच्या आसपास आहेत ते सर्व स्टॉक पाहायला मिळतील. सर्वांना समजलं असेल तर हा आपला मार्केट मूवर पॉईंट होता. त्यानंतर शॉर्ट लिस्टिंगमधला आपण शेवटचा पॉईंट पाहणार आहोत, कंपनी सर्च. छोटासा पॉईंट आहे. तर काय होतं, आजकाल बरेच लोक टेलिग्राम चॅनलवरती जॉईन करतात किंवा कोणाची तरी ॲडवायझरी घेतात किंवा मित्र आहे त्याने सांगितलं की बाबा हा स्टॉक घेऊन टाक, रिलायन्स घेऊन टाक, एच डी एफ सी घेऊन टाक, चांगला आहे. तर या गोष्टी होतात. तर माझं काय म्हणणं आहे की तुम्ही कन्सिडर करा, परंतु डायरेक्ट ब्लाइंडली इन्व्हेस्टमेंट करू नका. तुम्हाला कंपनीचं नाव माहीत आहे, डायरेक्ट तुम्ही इथे सर्च करा. समजा कोणीतरी तुम्हाला कॉल टिप दिली, करा इथे सर्च. समजा रिलायन्स आहे, करा इथे सर्च आणि करा पुढला स्टडी, राईट. तर हा आपला शेवटचा पॉईंट होता. सर्वांना समजलं असेल तर हे आपले पाच पॉईंट होते ज्याच्या मदतीने तुम्ही इझिली कंपनी शॉर्टलिस्टिंग करू शकता. तर आज आपण इथे थांबणार आहोत. याच्यानंतर आपण पुढल्या व्हिडिओमध्ये हे जे राहिलेले फंडामेंटल ॲनालिसिस आहे ते सर्व कव्हर करणार आहोत. खूप इझी करून देणार आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला नीट समजेल. तर ठीक आहे मित्रांनो, काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.